म्हणतात ना, नियती कधी कुठे काय घडवेल याचा अंदाज कोणीच लावू शकत नाही. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज गावात याची पुन्हा एकदा प्रचिती आली आहे. एकीकडे एकुलत्या एक मुलीच्या अंगाला हळद लागत असताना त्याचवेळी तिच्या वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. नान्नजचे वैजनाथ गवळी यांचं निधन त्यांच्या एकुलत्या एक कन्येच्या विवाहाच्या आदल्या रात्री झालं. विशेष म्हणजे सकाळी विवाह उरकल्यानंतर दुपारी मुलीनंच आपल्या पित्याच्या चितेला अग्नी दिला. वैजनाथ गवळी यांची कन्या प्रणिता गवळी यांचा विवाह काल रविवार एकोणतीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता बार्शीच्या वैराग येथील चंद्रदीप लॉन्समध्ये ठरलेला होता. त्याआधी शनिवारी रात्री बार्शीच्या सारोळा येथे हळदी समारंभ पार पडला. त्यानंतर विवाहाची पुढील तयारी करण्यासाठी गवळी कुटुंबीय नान्नजकडे परतत असताना वाणेवाडी ते गावडी दारफळ दरम्यान गाडीमध्येच वैजनाथ गवळी यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीनं सोलापुरातील दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु त्याआधीच त्यांचं निधन झालं होतं. या अनपेक्षित घटनेनं गवळी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नाच्या मंगलक्षणी वडिलांच्या निधनामुळे घरात शोककळा पसरली. पण नातेवाईकांच्या आणि प्रतिष्ठित नागरिकांच्या सांगण्यावर कन्येनं संयम राखून विवाह उरकला. सकाळी साडेनऊच्या सुमारास मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत प्रणिता आणि भैरवनाथ यांचा विवाह पार पडला. कोल्हापूरहून आलेल्या मामा उदयसिंह पाटील यांनी कन्यादान केलं. विवाहाच्या काही तासातच नववधूनं आपल्या वडिलांच्या चितेला अग्नी दिला. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण गावात रविवारी एकाही घरात चुली पेटल्या नाहीत आणि संपूर्ण गाव हळहळलं.